नाव मंगेश रामभाऊ आखाडे. मी इथला स्थानिक रहिवासी असून आमचे आईवडील हे हिरडा उत्पादन करतात. रानातून जाऊन सकाळी जाऊन सकाळी पहाटे 6-7 वाजता घरातून घरातली कामावरून हिरडा गोळा करतात. हिरडा गोळा करून. दादा, ह्या हिरड्याचा भाव तुम्ही कसा ठरवता?
ह्या हिरड्याचा भाव आम्हाला काही एवढं माहीत नाही आहे, कारण की ज्यावेळेस मार्केटमध्ये जो भाव असतो तो आम्हाला माहीत नाही त्याचा भाव किती आहे प्रॉपर. पण काही लोक येतात म्हणजे नाही का असं की व्यापारी येतात की ते सांगतात.
व्यापारी येतात. घेता
अजून शिकं काय गेळा आणि ते वाळून मग त्याच्यात काय ते उत्पन्न भेटेल ते.
ते तुम्ही पानं कशासाठी वापरताय, काय करताय पानाचं?
पान वड्या करता व्हिडिओ.
कशी कोणत्या झाडाचं पान आहे ते?
आपटी.
बिडी कशी? थांब.
माहिती सांगू.
थांब, तू नको मध्ये.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.